काही जण पैसे खाल्ले तिच्या त्या रस्त्यात झालेले ऍडजस्टमेंट मोठ्या लोकांसोबत करून ऍडजस्टमेंट करून पैसे खाऊन घेतले हिच्यातले.
हो, सगळ्याला दिलं निवेदन, आमदाराला दिलं पहिले, बळवंत भाऊ आमदारालाही दिलं, एकही जात नाही माझा.
एकीकडे शासन शेतकऱ्याच्या पादन रस्त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत असल्याचे बोलत आहे, मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांना अद्यापही शेतरस्ता नसल्यामुळे शेतीची मशागत करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. शासनाचे आश्वासन हे फक्त कागदापुरतेच मर्यादित ठरत आहे की काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. दर्यापूर येथील बाबळी ते फतेपूर जाणारा शेतरस्ता मागील गेल्या कित्येक वर्षापासून ना दुरुस्त आहे. या शेतरस्त्याने जाण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काही लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केल्यामुळे याचा नाहक त्रास बाकी शेतकऱ्यांना बसत आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी देऊन सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आता शेतकऱ्यांनी केला आहे. या संदर्भात खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे सुद्धा तक्रारी देऊन त्यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसाच्या आत जर या शेतरस्त्यावर मुरूम न टाकल्यास शेतकऱ्याच्या वतीने मुख्य राज्य महामार्ग रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आता शेतकऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे आता यावर खासदार व प्रशासन शेतकऱ्यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष देणार आहे की नाही हे पाहणे योग्य ठरणार आहे.
देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, मात्र तरी सुद्धा आज शेतकऱ्यांना जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याकडे मात्र कोणाचेही लक्ष नाही आहे. आपण पाहत असाल की शेतकऱ्यांना मुख्य जो शेतकऱ्यांचा प्रश्न असतो तो म्हणजे शेतरस्ता, कारण की त्या शेतरस्त्याने शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाऊन शेतीची मशागत करावी लागते. पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना या शेतीची मशागत करताना जो मुख्य जो शेतरस्ता असते त्या शेतरस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाल्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे. आज आपण दर्यापूर या ठिकाणी आहोत, दर्यापूर बाबडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहत असाल की या क्षेत्राची अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. पेरणी होऊन 15 ते 20 दिवस झाले आहे आणि नुकताच एक पाऊस आलेला आहे आणि एका पावसात हा संपूर्ण शेतरस्ता हा पाण्याने भिजून गेलेला आहे. मग मात्र आता शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये शेतीची मशागती करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यासोबत जाणून घेऊया की काय या शेतरस्त्याच्या अडचणी आहे आणि काय शासनाकडे यांची मागणी आहे. काय सांगाल, किती वर्षापासून या शेतरस्त्याची अशी अडचण आहे तुम्हाला?
तरी लय दिवसापासून अडचण यायची, 15 वर्ष झाली जास्त.
15 वर्षापासून. या संदर्भात तुम्ही शासनाकडे पाठपुरावा केला?
किती डाव केले, काही जण पैसे खाल्ले तिच्या त्या रस्त्यात झालेले ऍडजस्टमेंट मोठ्या लोकांसोबत करून ऍडजस्टमेंट करून पैसे खाऊन घेतले हिच्यातले चांगल्या चांगल्या लोकांना. की ते समोर आले, नंतर पाठीमागे चालले गेले, आलेच नाही समोर. नंतर काय ऍडजस्टमेंट झाली काही सांगता येत नाही.
पेरणी 15 ते 20 दिवस झाले पेरणी झालेली आहे आणि पहिल्याच पावसात अशी बिकट अवस्था झाली आहे.
पहिल्या पावसापासून राहील, कंटिन्यू राहते बिलकुल पाणी इथं 24 तास पाणी राहते. या फॅक्टरीचं पाणी पुरं इकडे येते रस्त्यात. रस्ता म्हणून नाही आहे. या वावरात गेलो तर हा वावराला म्हणते माई कोण नाही, तिकडे गेलो तर म्हणते माई कोण नाही, मग कुकडून जायचं आपण?
काय या आधी सुद्धा तुम्ही प्रशासनाला या संदर्भात तक्रार केली आहे काय?
हो, RTO office आपल्या इथे गेलं, तहसीलदाराला गेली, कलेक्टर ऑफिसला गेली, आणि याच्यानंतर या फॅक्टरीवाल्याला गेली तर फॅक्टरीवाला कचरा बी पुरा टाकते, सुतया फुतया पुरा टाकते. बंडीला इतका त्रास आहे का बहीण जाते, काट्या फुट्या पुऱ्या. हा, सगळ्याला दिलं निवेदन, आमदाराला दिलं पहिले, बळवंत भाऊ आमदारालाही दिलं.
प्रशासन काय म्हणते?
ठाकूर, मी जर एकटं झाला इथं 72 या बंडी रस्ता घेणारा एकही जात नाही माझा भाग. पण या फॅक्टरीवाला काय म्हणते, जवळ उपडून जमा करा मा.
तुमची मागणी काय प्रशासनाला?
आम्हाला हेच म्हणा, आमचा रस्ता करून द्या, मोजणी करून द्या, रस्ता रस्ता मोकळा तेवढा बस, बाकी काहीच नाही.
क्या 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 बोलते हैं, कब से ये रास्ते की समस्या है?
कम से कम 15 साल से ऐसी ही रास्ता है. 15 सालों का, 15 साल से हम खेत में ये रास्ते पर रुकना, काश्तकारी देखना, काश्तकारी कुछ होनी नहीं इससे. काश्तकार कहाँ से करेंगे उसमें?
कितने कितने फुट का रास्ता रहता है खेत?
ये कितने फुट का उनके पास अब लिखा हुआ है ना, 35 फुट का रास्ता लिखा हुआ है पूरा. डबल सगली, डबल सगली लिखी हुई है पूरी.
इस बारे में तुमने अधिकारी को
तीन निवेदन दिए, तीन तीन निवेदन दिए हुए हैं. हाँ। तीन निवेदन दिए हुए हैं पहले उनको, वो फिर भी करने गए साल बोले करते हो, वो टाइम में भी करे नहीं.
पैसा आया बोलते.
पैसा आया हुआ है, पास हुआ है, सब हुआ है बोले.
लड्डू दे रहे हो.
सब लड्डू दे रहे.
इकडे बंडी गेली.
अब पता तुम काश्तकार करना कि अब इसमें बीमार गिरना है इतने आने आने में.
अब तुम्हारी मांग क्या है तुम्हारी?
हमारी मांग है, हमको 15 दिन के अंदर इस रोड को क्लियर कर दो. अगर नहीं नहीं हुआ तो हम यहाँ पर रास्ता जाम कर देंगे.
15 दिन के अंदर नहीं हुआ तो फिर?
Akot road, Akot Daryapur road, Amravati road जाम कर देंगे.
ये फैक्ट्री वाले का पानी पूरा घुसता ना इसमें.
पूरा
फैक्ट्री वाला बोलता है जो होगा वो करके जमा करो.
तो उसके बारे में तक्रार नहीं की?
करे करे, सब पैसे दे के दबा देता हो.
दबा देते पैसे.
सगळ्यांनी पैसे खाल्ले याच्यात, जे समोर होते पहिले करणारे, त्याने पैसे खाऊन घेतले आणि गुपचाप न बसले.
पैसे देते,
फैक्ट्री वाला उधर से
त्याला फॅक्टरीवाला अंदरूनही जाऊ देते आणि कुठून जाऊ देते. आपल्याला म्हणजे इथून पोते घ्या डोक्यावर आणि तिकडे जा गा रस्त्यानं पाण्यात.
अब वो बाजू वाला खेत वाला हमको
बाकीच्या अंदरून जातात. गरीबासाठी काहीच नाही.
आता 15 दिवसात जर नाही झालं काम तर तुम्ही रस्ता
बिलकुल, इथं गाड्या रोखू आम्ही, आंदोलन करू.
ये रोड बंद करेंगे, आकोट रोड बंद करेंगे.
क्या क्या समस्या है रस्ते की?
कल मैं इनका फोन आया जब ये काश्तकारों का, मैं तो एक समाज सेवा हूँ. यहाँ पे आने के बाद में मैंने इनकी पोजीशन इनके खेत तक के देखा, अंदर तक की इनको कितनी तकलीफ हो रही. अब इनको जब पेरने के लिए तकलीफ हो रही तो इनका काम नहीं है क्या गवर्नमेंट को? जब इन्होंने आमदार को कल बळवंता भाऊ वानखड़े को तुमने कितने फोन लगाए, बळवंता भाऊ वीडियो पाठवली, तन बळवंता भाऊ का इनको रिस्पॉन्स भी नहीं है.
तर आपण या ठिकाणी पाहत असाल की या शेत रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि शेतकऱ्यांना याचा मोठा अडचण निर्माण झालेली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार सुद्धा दिली आहे, परंतु प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या तक्रारीचे कुठलाही निवारण केलं नाही. या 15 दिवसाच्या आत जर शेत रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर शेतकरी हे आता रास्ता रोको आंदोलन करणारे असा इशारा सुद्धा आता या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.